अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे चिखलीकर मॅडम निलंबन. अरे चिखलीकर मॅडम निलंबन. अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही?
अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा.
करता आपल्याला YCMला पाठवलं जातं. या ठिकाणी महिलांच्या ज्या प्रसूती आहेत, थोडी जरी क्रिटिकल वाटली की त्याच्यावर उपचार करायच्या टाळतात. सर्पदंशासारखा विषय असेल तातडीनं दुसरीकडे वर्ग करतात. हा तालुका ग्रामीण रुग्णालय आहे, यामध्ये सगळ्या प्रकारच्या व्यवस्था असताना सुद्धा आज या ठिकाणी रुग्णालाही उपचार नाकारले जातात. इथे जे डॉक्टर आहेत ते कर्तव्यात कसूर करतात, हलगर्जीपणा करतात आणि त्यांच्यामुळं अनेकांचे प्राण गेले. प्रसूती करत असताना बेजबाबदार राहणं, चुकीच्या पद्धतीने प्रसूती केल्यामुळं मूल दगावलेलं सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा यांच्यावर कुठल्या प्रकारची शासकीय कार्यवाही होत नाही. यांच्या मनाला येतील जमेल त्यावेळेला रुग्णाला द्यायचं, मनाला येईल त्यावेळेला घरी जायचं, अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते. मग असे जे कोणी डॉक्टर आहेत, जे कर्मचारी आहेत, जे वर्षानुवर्षे या ठिकाणी ठाण म्हणून आहेत, त्यांच्या संदर्भात शासनाने कारवाई करावी याकरता पप्पू बनसोडेच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले, सर्व पक्षीय विचाराचे आहेत. मग त्यामध्ये RPI असेल, राष्ट्रवादी असेल, इतर सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील गायकवाड असतील, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्या सगळ्यांचा उद्देश एवढाच आहे, इथल्या अधिकाऱ्याशी त्यांचं कुठेही वाकडं नाही, त्यांची कुठली दुश्मनी नाही, पण अधिकारी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करतात आणि त्याच्यामुळं रुग्णांना जो त्रास होतो, रुग्ण या सगळ्या कार्यकर्त्याकडे जातात, आपल्या व्यथा मांडतात आणि त्यांच्या व्यथा ऐकून ज्या वेळेला कार्यकर्ते या ठिकाणी येतात त्यावेळेला इथले अधिकारी बेजबाबदार उत्तरं देतात. चुकलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करायच्या ऐवजी त्याची पाठराखण केली जाते. मागच्याच आठवड्यामध्ये जगताप नावाचे डॉक्टर आहेत, त्यांनी चुकीच्या पदाला बेजबाबदारपणाला उत्तर दिले. जगतापांचा इतिहास अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. ते कामावर दारू पिऊनच येतात, अनेक वेळ ते नशेमध्ये असतात आणि असा माणूस जर या ठिकाणी उपचार करणार असेल तर तो रुग्णाच्या जीवनाशी खेळतोय असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. आणि हे सगळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती आहे, तरीसुद्धा त्याची पाठराखण केली जाते, बेजबाबदार डॉक्टरची पाठराखण केली जाते. आणि म्हणून त्याची पाठराखण करणाऱ्या वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर शासनाने तातडीने कार्यवाही करावी. अनेक वर्ष ठाण मांडून बसलेले जे डॉक्टर आहेत, ते कर्मचारी आहेत, त्यांची तातडीने या ठिकाणी हकालपट्टी व्हावी अशा प्रकारची मागणी आज आम्ही या माध्यमातून करतोय. या कार्यकर्त्यांनी कुठलीही चुकीची गोष्ट केलेली नाही, कुठलीही चुकीची गोष्ट सांगितलेली नाही, परंतु अधिकाऱ्यांची जे कर्तव्यात कसूर होत आहे, जी चूक होत आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केल्यानंतर या कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, आवाजच्या भाषेमध्ये आरेरावी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. कोणी जर जातीचा फायदा घेत असेल, कोणी जर पदाचा फायदा घेत असेल आणि कुणावर कारवाई करायची धमकी देत असेल, तुम्हाला पाहिजे ती कारवाई करा, त्या सगळ्या कारवाईला आम्ही सामोरे जायला तयार आहोत. ही मोगलाई माजलेली नाही, हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर करणार आणि लोकांना तुम्ही दम देणार की तुमच्यावर कारवाई करतो, अमकं करतो, तमकं करतो, तुम्हाला हवं ते सगळं करा, तुमची इथून मागची सगळी लफडी सगळी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार्यकर्त्याला साधा धक्का सुद्धा लागला तर त्याच्याकरता वाटेल ते करण्याची माझी तयारी असते. आणि म्हणून आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या करता मी आवर्जून या ठिकाणी आलो आहे. मी प्रशासनाला या निमित्तानं आवर्जून सांगतोय, आपल्या चुका सुधारा. तुम्ही लोकांना दडपशाही करून, लोकांना भीती दाखवून तुमच्या चुका लपवण्याचं काम करणार असेल ते आम्ही कदापि शक्य करणार नाही. कारण या ग्रामीण रुग्णालयाकरता जे जे काही लागेल ते मी माझ्या कार्यकाळात आणलेलं आहे आणि मदत केलेली आहे. आज तुम्ही मात्र कुठल्याही गोष्टीचा नीट वापर करत नाही आणि वरती तुम्ही दादागिरी करणार असाल तर तुमची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, हे सांगण्यासाठी मुद्दाम मी या ठिकाणी आलेलो आहे. माझी कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे, तुम्ही सदनशील मार्गाने लढा. दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहे. चुकीच्या पद्धतीने कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही बोलू नका. चुकीच्या पद्धतीने दादागिरी आपल्याला करायची नाही. आपल्याला माहिती आहे की हे किती वाजता येतात, किती वाजता जातात, रजेचे खोटे अर्ज कोण ठेवतं, वरिष्ठ अधिकारी आला तरच तो अर्ज पुढे केला जातो, कोण या ठिकाणी मग इथला औषधाचा कसा भ्रष्टाचार होतो, त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला कल्पना आहे. योग्य वेळी आपण त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी काढू आणि या बेजबाबदार अधिकाऱ्यांना त्यांची त्यांची जागा दाखवू, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आपल्या आंदोलनाला माझा सक्रिय पाठिंबा राहील एवढं या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
चांडोली ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. हे आंदोलन नसून आमच्या सर्वसामान्य अधिकाऱ्यांचा लढा आहे, आमच्या जीवनाविषयीचा लढा आहे. आज आपण सर्व पाहताय, मोठ्या संख्येने सर्व इथे युवा कार्यकर्ते जमलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की आम्ही 2-4 दिवसापासून पाठपुरावा करतोय, दवाखान्यामध्ये पाहतोय तर इथं फक्त 108 ही अँब्युलन्स आहे, ती एकच अँब्युलन्स आहे. 108 एक अँब्युलन्स कोणत्या पेशंटांना एवढ्या मोठ्या तालुक्याचे सर्व गोरगरीब जनता या ठिकाणी येते, एकच अँब्युलन्स काय सेवा देऊ शकते? त्यामुळे आंदोलन या ठिकाणी पुकारलं आहे. आमच्या आंदोलनात मागणी आहे की इथे 2 तरी 108च्या अँब्युलन्स पाहिजे आणि त्या पण अँब्युलन्स तात्काळ गेल्या पाहिजे. एखाद्या पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला किंवा पेशंटने फोन केला, तात्काळ अर्ध्या तासात अँब्युलन्स त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे अशी आमची मागणी आहे. हा सरकारी दवाखान्यात आम्ही ज्यावेळेस आतमध्ये गेलो त्यावेळेस पेशंटच्या त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या तर पाहतोय तर कोणचे आऊट गेले होते, सलाईन मधून रक्त चालले होते. त्यांची कारण अशी भयंकर होती की सिस्टर येत नाही, लक्ष देत नाही. संध्याकाळची पण आम्ही राऊंड मारले पण त्या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी मच्छर रोगराई होते. सरकारी यांना पगार चालू आहे, पगार पण जास्त आहे, पण अधिकारी गाफील आहेत, गोरगरीब जनतेकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आंदोलनाचा लढा पुकारला आहे. या आंदोलनात आमचे मित्र पप्पू शेठ बनसोडे असतील, सागर शेठ सातकर असतील, सगळ्यांचं मोठं या ठिकाणी योगदान आहे आणि हे योगदान फक्त सर्वसामान्य जनतेचेच आहे. आणि हे सागर शेठ असो, पप्पू शेठ असो, यांनीच लढवलं आहे तर इथले जे विद्यमान खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी पण सामान्य जनतेसाठी लढावं. सागर शेठ, दरवेळेस मी ठाकर समाजाचं आंदोलन केलं, कुणी मदतीला नाही आलं. गोरगरीब जनतेला आपण यांच्यासाठी निवडून देतो आहे का या खासदारांना? आज एक खासदार किती दिवस झालेत, एकदाच आले होते गावोगावी, परत आले नाही. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता लढतो, आज सागर शेठ सारखे लढतात, यांच्यासारखे पप्पू शेठ सारखे बारकू कार्यकर्ते लढतात आणि हे पदा वाचून हे काय करतात? सर्व माझ्या या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्ही काय या नेत्यांच्या भरोशावर बसलो नाही. गोरगरीब जनतेला आम्ही न्याय द्यायचं कार्य करतोच आहे. त्या चिखलीकर मॅडम असेल, ती एक आमची दुसरी मागणी आहे, त्यांना पण तात्काळ या ठिकाणी निलंबित करावं. आणि मॅडमने आम्हाला बोलून घेतलं होतं मागील थोड्या वेळापूर्वी, त्यांनी चिखलीकर मॅडम यांच्याविषयी कारवाई केलेली आहे, त्यांनी लेटर काढलेलं आहे, त्यांची बदली करणार आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ज्या रानडे मॅडम आहेत, इथल्या अधीक्षक आहेत, त्यांनी योग्य त्या वेळेत अँब्युलन्स जाणार आहे. आणि मॅडम, तुम्हाला एक आमचं सांगणं आहे, इथून पुढे जर वेळेत पेशंटला अँब्युलन्स गेली नाही तर इथून पुढचं आंदोलन आमचं हे आहून तुमचं हॉस्पिटल मोठं कार्यालय आहे, त्या तिकडे मोठ्या याच्याहून दुप्पट संख्येने होणार आहे. आणि आमचा एक कार्यकर्ता आमरण उपोषण होईल त्या ठिकाणी.
उपोषण होणार आहे.
आणि इथं एक आमचा कार्यकर्ता दरवेळेस महिन्यातून चक्कर मारेल, पेशंटची चौकशी करेल. त्यात जर आम्हाला काही आढळलं तर आम्ही शांत बसणार नाही मॅडम. हे आंदोलन आम्ही शांततेत केलं आहे. पुढील आंदोलन आम्ही रोडवरती उतरू, सगळ्या रोड बंद करू, त्याशिवाय या जागे होणार नाही. आणि इथले जे नेते मंडळी आहेत, जे चालवतात, फक्त मोठ्या मोठ्या बातम्या देतात, ते पण जागे होणार नाही साहेब. गोरगरिबांच्या बातम्याला कोण आले का बघा, एक तरी पत्रकार आहेत का? आपण लढतोय कोणासाठी? गोरगरीब जनतेसाठी लढतोय. आता एखाद्या मोठ्या नेत्याची बातम्या असू द्या, 100 पत्रकार येतील, 100 हे होते. हे सगळं आपल्याला व्यवस्थित ही करायचं आहे. त्यामुळे सर्वसामान्यांनी त्यांचा लढा हा वैयक्तिक उभारला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. या वैद्यकीय अधिकाऱ्यांना एवढंच आमचं म्हणणं आहे, तात्काळ त्या मॅडम असतील त्यांना निलंबित करावं आणि ही सेवा व्यवस्थित करावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.